वंचित बहुजन आघाडीचा.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर सेलू विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. दरम्यान या ठिकाणी प्रचार जोमाने सुरू आहे. जिंतूर सेलू विधानसभेची निवडणुकी तिरंगी लढतीकडे जात असतानाच या ठिकाणी आज भाजप पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष तथा ओबीसी समाजाचे मोठे नेते म्हणून ज्यांची ओळख आहे असे लक्ष्मणदादा बुधवंत यांनी आज वंचित बहुजन समाज पार्टीचे युवा नेते सुरेश कुंडलिकराव नागरे यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश केलेला आहे. दरम्यान यासाठी आपल्यासोबत बोलण्यासाठी लक्ष्मणदादा बुधवंत आहेत. आज आपण पक्ष प्रवेश केलेला आहे, या ठिकाणी भाजप सोडण्याचं नेमकं कारण काय?
सर्वप्रथम आज मी वंचित बहुजन आघाडीमध्ये सुरेश भैया यांच्या नेतृत्वाखाली आज माझा प्रवेश झाला. भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना देखील 5 वर्ष आपण सगळ्यांना बघितलं असेल, मी खूप जोमानं काम केलं. मी काम करत असताना भारतीय जनता पार्टीनं माझ्या कामाची दखल घेऊन मला भारतीय जनता पार्टीचं तालुका अध्यक्ष बनवलं. तालुका अध्यक्ष बनवल्याच्या नंतर तालुका अध्यक्षाचा कार्यकाल हा माझा 1.5 वर्षात संपुष्टात आला आणि 1.5 वर्षाच्या नंतर भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष होण्याचा खरा माझा काय म्हणू आपण त्याला, एक माझा अधिकार होता. कारण मी ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष झालतो त्यावेळेस प्रतापराव देशमुख यांनी राजीनामा दिल्यामुळं त्यांचा उर्वरित काळ मी काढला आणि नंतर खरं मला भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष करणं गरजेचं होतं. पक्षाच्या ध्येय धोरणानुसार पक्षाच्या सिस्टीममध्ये भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष हा त्या ठिकाणी बैठक घेऊन करण्यात येतो. मी दुर्दैवानं सांगतोय की या जिंतूर तालुक्यामधून भारतीय जनता पार्टीच्या तालुका अध्यक्षाच्या इंटरव्ह्यूला मी एकटा होतो. पक्षाची एक शिस्त आहे, जो माणूस इंटरव्ह्यूला असेल त्याच माणसाला तालुका अध्यक्ष करावं लागतं. परंतु राजकीय हेतूने किंवा माझं काम आवडलं नसेल सांगता येत नाही, ह्या हेतूने मला त्या पदावरून दूर करून जे एक व्यक्ती इंटरव्ह्यूला नव्हते त्यांना डायरेक्ट तालुका अध्यक्षपद देण्यात आलं. योगायोगानं विनोद राठोड तालुका अध्यक्ष केले, ते बी निघून गेले. आता नेमकं ते निघून का गेले हे प्रश्न मला विचारू नका, त्याचं कारण मला माहित नाही. परंतु माझा एक स्वभाव आहे, मी ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी इमाने इतबारे काम करण्याचा प्रयत्न करतो. काही गोष्टीमध्ये काम करत असताना मला सहकार्य पक्षानं मी अध्यक्ष असेपर्यंत दिलं दिलं नाही असं म्हणत नाही, परंतु पक्षाचं काम करत असताना तालुका अध्यक्ष पदाची जबाबदारी ही मोठी असते. काम करत असताना कुठेतरी अडचणी आल्या असतील, परंतु त्यावर मात करून आपण भारतीय जनता पार्टीचं तालुका अध्यक्षपद सांभाळलं. त्यानंतर पक्षानं मला जबाबदारी जिल्हा उपाध्यक्षाची दिली. आजपर्यंत मी जिल्हा अध्यक्षाचं उपाध्यक्षाचं पद सांभाळत आलो. पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी सुद्धा मला सहकार्यच केलं होतं. परंतु आज भारतीय जनता पार्टी सोडण्याचं कारण का हे विचारल्याच्या नंतर प्रश्न असा निर्माण झाला की मराठवाड्यामध्ये मी मुळात भगवान बाबा युवक संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. मी समाजाचं काम करत असताना या समाजानं, जिंतूर तालुक्यातल्या सर्व समाजानं मला डोक्यावर घेतलं. समाजानं मला आवाज दिला तेव्हा समाज माझ्या मागे उभा राहिला आणि ह्या समाजानं मला आज सांगितलं की आता तुम्हाला सुरेश नागरेला मदत करावं लागते, कारण मी समाजानं मोठा केलेला व्यक्ती आहे आणि समाजाच्या पुढं मी जाऊ शकत नाही. आज आपण बघत असताल, मला कुठल्या जातीवर बोलायचं नाही, परंतु मराठा ओबीसी हा वाद बघितला आपण. महाराष्ट्राच्या लोकनेत्या पंकजाताई ह्या वादातच पडल्या. जानकर साहेबाला काल बघितलं आपण लोकसभेला, आम्ही जानकर साहेबासाठी काय काम केलं आणि बाकीचे होते कुठं, हा एक प्रश्न उपस्थित झाला. म्हणून कोणी काही जरी म्हटलं तरी मी ओबीसी साठी काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून या तालुक्यात फिरतो आणि माझं कर्तव्य होतं की जर एक ओबीसीचा कॅन्डिडेट उभा असेल तर त्या कॅन्डिडेटला मी मदत करणं हे माझं कर्तव्य आहे. आणि दुसरी गोष्ट सांगतो, स्वर्गीय कुंडलिकराव नागरे साहेबांना आम्हाला राजकारण शिकवलं. 20 वर्ष मी नागरे फॅमिलीत राहिलो, लहानाचा मोठा त्या फॅमिलीत झालो. मागच्या वेळेस ते या ठिकाणी उभे राहिले नाही म्हणून मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि आज योगायोगानं परत तोच विषय पुढे आला. त्यामुळे मी आज सुरेश भैया नागरे यांच्याबरोबर वंचित आघाडीमध्ये काम करण्याला तयार झालो.
आपल्याला भाजप पक्षात अन्याय कोणी केला मग? पक्षश्रेष्ठीने चांगलं काम केले म्हणतात तुम्ही, मग भाजप पक्षामध्ये तुमच्यावर अन्याय कोण?
नाही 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 भाजप पक्षामध्ये अन्याय मी हा विषय बोललो नाही, मला सगळ्यांनी मदत केली. मी तुम्हाला फक्त एक सांगितले की पद्धत होती, इंटरव्ह्यू नंतर मी अध्यक्ष असला पाहिजे आणि ते आता मी सांगू शकत नाही, मला माहित नाही.
मग लग्गा कोण लावला?
परंतु माझ्यावर तो अन्याय झाला हे मी प्रामाणिकपणे सांगतो.
अच्छा, वंचित आघाडीमध्ये आपल्याला काही पद वगैरे देण्यात आलेलं आहे?
नाही, मी वंचित आघाडीमध्ये आज कुठल्याही अटी शर्तीवर प्रवेश केलेला नाही. वंचित आघाडी पुढे ठरवेल, माझं काम पाहून ठरवेल. आता वंचित आघाडीचे नेते सुरेशराव झाले, तिथं वंचित आघाडीचे सगळे पदाधिकारी आहेत, ते ठरवतील की जर लक्ष्मण बुधवंतला काही जबाबदारी द्यायची असेल तर जबाबदारी देतील, नाही तर कार्यकर्ता म्हणून काम करू आपण.
भाजप पक्षाचा आपण राजीनामा दिला का?
भाजप पक्षाचा राजीनामा मी पाठवून दिला आज माझ्या जिल्हाध्यक्षाकडे.
स्वीकारला का?
पाठवून दिला, आता ते त्यांचा विषय, मी माझा पाठवून दिला.
Thank you sir. आणि भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मणदादा बुधवंत यांचं असं म्हणणं आहे की पक्षामध्ये या ठिकाणी माझ्यावर अन्याय झाला आणि त्या कारणाने मी या ठिकाणी भाजप पक्षाला सोडचिठ्ठी दिली असून पक्षाकडे मी माझा राजीनामा दिलेला आहे. मात्र पक्षाने आतापर्यंत स्वीकारला का नाही स्वीकारला हा पक्षाची बाजू आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी पक्षामध्ये कोणतेही पद दिले तर त्यावर मी समाधानी असून वंचित बहुजन आघाडीचाच मी काम करणार असलं त्यांनी यावेळेस बोलताना सांगितलं. इथे दरम्यान या ठिकाणी आपण बघतात की जिंतूर सेलू विधानसभेचे वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुरेश नागरे यांच्या अर्धांगिनी या वाडी तंडी वस्तीवर जाऊन प्रचार करत आहे. दरम्यान आता त्यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा झालेला आहे. नेमकं त्यांना याबाबत काय म्हणायचं ते पाहायचं आपल्याला. मोठमोठे नेते येत आहे, नेमकं कारण काय?
कारण सर्वप्रथम मी हे म्हणेल की सर्वांचं खूप प्रेम आहे सुरेश भैयातर्फे आणि एक विश्वास आहे की ते इथे खूप चांगले नेते म्हणून ह्या तालुक्याला ते सिद्ध करू शकतात स्वतःला आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते म्हणून तर ते नक्कीच इथे सक्षम आहेत असं मला वाटतं. त्यामुळे सर्वजणांना आता एक विश्वास आलाय की बदलाव नक्कीच जिंतूर तालुक्यामध्ये होणार आहे आणि विजय आपला निश्चित आहे असं मला पण वाटायला लागलेलं आहे.
आपल्याकडे लक्ष्मण दादा सारखा ओबीसीचा मोठा नेता आलेला आहे. आता यानंतर देखील अजून कोणते नेते म्हणजे काही पक्षप्रवेश सोहळा होणार आहे का?
आता ह्याच्या पुढची काही प्लॅनिंग असेल तर मी म्हणेल ह्या सर्वांचीच असेल, त्यात मला काही माहित नाही. मी सध्या तरी माझ्या रोज सकाळ संध्याकाळ माझ्या माता भगिनींना भेटते, पूर्ण मी दौरे माझे करत असते सकाळ संध्याकाळ गावांमध्ये, तंडी वस्ती सगळीकडे आणि त्यांच्या हालचाली मी विचारत असते, काय दुःख आहे सगळीकडे, किती अडीअडचणी आहेत. आणि ते खरंच आहे, ती सत्य घटना आहे की आपल्या तालुक्यामध्ये काहीच विकास झालेला नाहीये. तर त्याच गोष्टींमध्ये मी सध्या गुंतलेली आहे की कशा प्रकारे आपल्याला आणखीन जास्त रोजगार किंवा आणखीन जास्त विकास आपण करू शकतो. तर तेच सध्या माझ्या डोक्यात आहे. माझ्या बहिणी महिलांना मी कसं सक्षम करू शकते हे सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यात आहे. पुढची प्लॅनिंग काय आहे नेत्यांबद्दल हे सुरेश भैया नागरे आणि इतर सर्वजण आणि लक्ष्मण भाऊ वगैरे अशा माझ्या बंधूंवरतीच असेल.
आता
मी जनतेला एवढंच आवाहन करू इच्छिते की आता सर्वजण एकत्र आलेले आहेत. आमची ही जी लढाई आहे ही फक्त माझी आजी विरुद्धच आहे.
आणि ह्या तालुक्यामध्ये विकास घडवायची खूप गरज आहे काळाची. इथे काहीच विकास नाहीये. तर मी सर्व जनताला आवाहन करेल की जशी जशी संधी वारंवार त्या परिवाराला दिली गेली, तशी एक संधी आता सुरेश भैया नागरेंना सर्वांनी नक्कीच देऊन पाहावं. स्वतःसाठी म्हणून आणि येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी म्हणून ही संधी सुरेश भैया नागरेंना आणि आम्हा सर्वांना आणि वंचित बहुजन आघाडीला द्यावी.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार युवा नेते सुरेश नागरे यांच्या अर्जाने यांनी आता सांगितले की वंचित आघाडीमध्ये अनेक दिग्गज नेते मंडळीची उपस्थिती झालेली आहे. दरम्यान येणाऱ्या काळात देखील वंचित बहुजन आघाडीची लोकप्रियता वाढत आहे. तसेच जिंतूर सेलू विधानसभा क्षेत्रामध्ये बोर्डीकर घराणे आणि भांबळे घराण्यावर जसं या जिंतूर सेलूच्या विधानसभेतील नागरिकांनी प्रेम केले, तसेच एकदा आम्हाला सुरेश भैया नागरे यांना संधी देऊन बघा, जिंतूरचा कायापालट करण्याची क्षमता सुरेश भैयामध्ये आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात ही तिरंगी लढत कोणत्या दिशेने जाते हे बघणे महत्त्वाचे ठरेल. तसेच येणाऱ्या काळामध्ये या पक्षातून त्या पक्षात जाणारे अजून किती नेते मंडळी येतात हे देखील बघणे गरजेचे आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.